आज मी परत एकदा तुम्हाला गावाकडील एकदम पौष्टिक आणि गुणकारी अशी मोहरीची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी शेतातून मोहरीची भाजी आणलेली आहे. बघा, ही मोहरीची भाजी अशी घेतलेली आहे, भरपूर आहे, दिसायला खूप दिसते आता, पण शिजून ही कमीच होणार आहे. तर हिला आपण कट करून शिजायला टाकणार आहे. आणि दुसरं साहित्य त्याला एक एक वाटीपेक्षा थोडेसे कमी शेंगदाणे घेतलेत भाजून, नंतर लसूण घेतलाय एक गड्डी पूर्ण आणि थोडासा कांदा घेतलाय. बाकी काय नाही, हळद आणि लाल तिखट मीठ एवढं साहित्य लागणार आहे. तर सर्वात अगोदर आपण भाजी थोडीशी कट करून घेणार आहे शिजायला टाकण्यासाठी. तर त्यासाठी भाजी कट करते, नंतर धुवायची आहे आपल्याला. असं बारीक कट करून घेते. हे अशा पद्धतीनं कट करायची. अशाच पद्धतीनं पूर्ण मी भाजी कट करून घेते. हे आपण भाजी शिजायला टाकलेली आहे. थोडंसं पाणी, दोन तांबे पाणी टाकून शिजायला टाकले. झाकून याला पाच मिनिट आपलं शिजू द्यायचं, कारण ह्या भाजीला काटे असतात, त्यामुळे ते शिजून थोडेसे मऊ होतात. तर तोपर्यंत आपण शेंगदाणे वाटून घेते आणि लसूण टाकते याच्यामध्ये. हे पाच ते सात मिनिट आपले झालेलं आहे. बघा, भाजी उकळून घेतलेली आहे. जरा कडवटपणा असतो तो पण कमी होतो. तर आता हा ही भाजी काढून घेते मी. आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकून पिळून घ्यायची आहे थोडीशी. ताटामध्ये काढ काढून घेते. अगदी निरोगी, बिना फेवी फवारणी वगैरे केलेली, त्याच्यामुळं गुणकारी एकदम असते ही भाजी. सीझनमध्ये आल्यानंतर आत्ता खूप सीझन आहे तिचा, नक्की तुम्ही करून बघा. त्या पातेल्यामध्ये थंड पाणी घेते मी, त्याच्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकायची. कोणत्याही पालेभाज्या शिजवून घेतल्यानंतर थंड पाण्यामध्ये टाकायच्या, म्हणजे त्याचा कलर अगदी हिरवागार राहतो, त्यामुळे थंड पाण्यात टाकून घ्यायचं.
हे अशा पद्धतीनं. तर आपण आता ही भाजी अशी पिळून घेणार आहे. अगदी घट्ट पिळून घ्यायचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं याच्यातलं. अशाच पद्धतीनं पूर्ण पूर्ण भाजी मी घट्ट पिळून घेते. हे अशा पद्धतीनं घट्ट आपण गोळे असं पिळून घेतलेली. तर आता ही मोकळी करून घ्यायची पूर्ण. हे असे अगदी जुन्या पद्धतीची आहे. हे अशा पद्धतीनं पूर्ण अशी मोकळी केलेली आहे भाजी. बघा एकदम सुटसुटीत. आता हे आपण शेंगदाणे आणि लसूण याचा असं जाडसर कूट करून घेतलेला आहे, तर ते टाकून घेते मी याच्यात. नंतर लाल तिखट टाकते, लागेल तसं टाका तुम्ही. मी एक चमचा टाकलेला आहे. आता थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये. मीठ पण बघत बघतच टाकायचं, जास्त एकदम टाकू नका, कारण ही भाजी परत आणखी कमी होते शिजल्यानंतर. त्याच्यामुळं मिठाचं प्रमाण हे करूनच टाकायचं. हे छान मिक्स करायची भाजी हे अशा पद्धतीनं. तर इकडे आता कढई गरम करायला ठेवली, तेल टाकून घेते मी याच्यामध्ये. दोन अडीच चमचे तेल टाकते. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे टाकून घेते याच्यामध्ये.
एवढे जिरे टाकते. जिरे चांगले फुलल्यानंतर हा कांदा आहे, मोठा कांदा कट करून घेतला आहे बारीक, तो टाकते. जास्त गुलाबी करायचा नाही, फक्त कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे कांद्याला, कारण ह्या भाजीमध्ये करकरीत कांदा छान लागतो, त्याच्यामुळे थोडंसं. तर झालं आहे आता. तर भाजी टाकून घेते मी, भाजी घेते याच्यामध्ये टाकून. एकदम खमंग वास सुटला आहे. मैत्रिणींनो, गावाकडच्या भाज्याची चवच वेगळी असते. तुम्ही अशा दररोजच्या किती पालेभाज्या खा, अशा भाज्या वेगळ्याच असतात. नक्की तुम्ही एकदा करून बघा. आणि एकदम सोपी पद्धत, आणखी काही नाही, साहित्य कमी, सगळं कमी, पण गुण जास्त. मिक्स करून घेते. झाली आपली भाजीच तयार झाली. तुम्ही एक भाकरी खात असाल तर नक्कीच दीड दोन भाकरी नक्कीच खाला अशा भाजीसोबत. तर बघा झाली आपली भाजी एकदम रेडी खाण्यासाठी. बघा किती किती छान एकदम, इतका वास खरपूस येतो की बस. तर गॅस बंद करते, प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पोळी वगैरे, पराठा कशासोबत पण एकदम छान लागते ही भाजी. बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही पारंपरिक पद्धतीची पौष्टिक अशी गुणकारी भाजी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.